स्वामी समर्थांची मालिका आणि त्या मालिकेत स्वतः स्वामी समर्थांची भूमिका साकारणारे अक्षय मुदवाडकर आहेत आपल्यासोबत आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया. खरं तर त्यांच्यासाठी ही भावना वेगळी असेल मला असं वाटतं. खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात आधी की 18 पादुकांचं दर्शन एकाच ठिकाणी घेण्यात आलं आहे, तुझ्या भावना काय आहे? आणि अनेक जण भावूक तुला पाहून झाले होते.
नाही, खरंच thank you. आणि सगळ्यात आधी तर मी सकाळ समूहाचं खरंच खूप म्हणजे कौतुक अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे, कारण आज एक खूप छान उपक्रम आज हा खरं तर आज त्यांनी एक राबवला आहे. 18 संतांच्या पादुका एकाच ठिकाणी सगळ्यांना दर्शन घेण्याचा तो लाभ मिळणं, मला असं वाटतं की हे फर्स्ट टाइम असं होतं की आत्तापर्यंत असं म्हणजे मी तरी नाही ऐकलं असं. सो खरंच खूप छान वाटतंय. आणि राईट फ्रॉम म्हणजे तुम्ही एंटर करतात ना इथे, कसं असतं ना, म्हणजे ह्या सगळ्यांना वाईब्स आहेत, काय पॉझिटिव्ह वाईब्स असतात या. म्हणजे माझा खूप ठाम विश्वास आहे या गोष्टींवरती. सो तुम्ही एंटर केल्यावर तुम्हाला जाणवतात त्या वाईब्स, आणि तुम्ही जेवढा काळ इथे असतात, पादुका दर्शन घेतायत किंवा ह्या परिसरात आहात ना तुम्ही, सो त्या एक वेगळ्या वाईब्स तुम्हाला सारख्या जाणवतात. आणि त्या लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद, ती प्रसन्नता ती दिसतीये. आणि ऑफकोर्स म्हणजे आम्हाला सुद्धा म्हणजे काय होतं, एरवी मालिकेच्या शूटिंगमुळे आम्हाला प्रेक्षकांना भेटणं शक्य होत नाही कधी. सो आम्हाला पण हेच निमित्त असतं प्रेक्षकांना भेटण्याचं. सो त्या निमित्ताने आमचंही भेटणं होतं, आमचंही दर्शन होतं त्या निमित्ताने, आणि खूप छान वाटतं. खूप छान मेमरीज आहेत, खूप छान आठवणी आहेत या सगळ्या खरं तर, आणि खूप मोमेंट्स आहेत. आणि ही इतकी पॉझिटिव्हिटी आहे ना, ही आता सगळी बरोबर आम्ही घेऊन जाणार आहे. कारण बऱ्याचदा का आपल्या कामामुळे आपण थकतो रोज याच्यामध्ये, पण ही एनर्जी आपला पुढचा बराच काळ पुरते तुम्हाला एक सस्टेन करण्याकरता. सो अशी बरीचशी एनर्जी आणि बऱ्याचशा चांगल्या मोमेंट्स मी आज इकडून घेऊन जाणार जातात.
पण आणखीन महत्वाचं असं की या मालिकेच्या निमित्तानं मठात जाणं असेल किंवा त्या कार्यक्रमाशी जोडलं जाणं असेल, पण या ठिकाणी स्वामी समर्थांसह अनेक पादुका आहेत, त्यामुळे अनेक जी भक्त आहेत ती दर्शनासाठी आलेली आहेत आणि तुला बघून भावूक झालेले क्षणही आम्ही बघितलेले आहेत. पण जेव्हा अशा पद्धतीनं प्रेक्षक प्रतिसाद देत असतात किंवा त्यांना ते ज्यांची भक्ती करतात ते कलाकारामध्ये बघणं ही भावना वेगळी असते, तेव्हा तुला काय वाटत असतं?
ते सुरुवातीला मला खरं कळायचं नाही की काय रिॲक्ट करावं अगदी सुरुवातीला, पण नंतर नंतर मला हे कळलं की आपण रिॲक्ट करण्यापेक्षा ते जे सांगतायत ना, की त्यांना जे सांगायचंय तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. सो त्यांना बेसिकली ते हवं असतं, आणि तुम्ही शांतपणे ते ऐकून घेतलं तरी त्यांना इतकं बरं वाटतं. सो आता मी ते करतो. म्हणजे समोर जे कोणी, म्हणजे एकतर माझा प्रॉब्लेम आहे की मला नाही म्हणता येत नाही मला पटकन कोणाला, म्हणजे मग ते कोणी अगदी फोटो काढायला येऊ किंवा भेटायला येऊ थांबवते, ते माझ्याकडून नाही हा शब्द पटकन निघत नाही, हा जरा माझा प्रॉब्लेम आहे. पण त्या निमित्ताने सगळ्यांना भेटणं होतं ॲक्च्युली खरं तर. आणि म्हटलं तसंच आहे की काही नाही, फक्त ते जे सांगताय ते शांतपणे ऐकून घ्यायचं आपण आणि त्यांना बरं वाटतं, त्यांना बरं वाटतं आणि त्यांना मिळाला आनंद बघून आपल्याला बरं वाटतं.
पण आध्यात्मिक असणं किंवा तो भक्तिभावाची भावना असणं आणि तशा पद्धतीचा विषय असलेल्या प्रोजेक्टचा किंवा मालिकेचा भाग होणं या दोन एक वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तुझ्या बाबतीत ते कसं कनेक्ट होतं? तू किती आध्यात्मिक आहे, भक्तिभाव करणार आहेस?
मी किती आध्यात्मिक आहे सांगणं फार अवघड आहे खरं तर. आपणच काय म्हणजे कसं काय आपण ते मोजणार खरं किती आध्यात्मिक आहे. पण एवढं आहे की म्हणजे स्वामींबद्दल म्हणशील तर माझ्या जन्माच्या आधीपासून आमच्याकडे स्वामींचं आहे, ऑलरेडी आहे. सो जसं म्हणजे मी लहानपणापासून घरात स्वामींना पाहत आलो आहे आणि आता तर ही भूमिका करण्याची संधी मिळाली आहे. सो ते म्हणजे अगदी खूपच म्हणजे हे शब्दात मांडणंच अवघड आहे खरं तर, इतकं मोठं आहे ते. आणि आध्यात्मिक म्हणशील तर माझा विश्वास आहे सगळ्या गोष्टींवरती आणि मला कायमच म्हणजे असं आज मी इथे आलो आहे किंवा मंदिर असेल किंवा मठ असेल किंवा जिकडे निसर्ग आहे अशा ठिकाणी मला कायमच आवडतं जायला. सो त्याला जर का आपण असं म्हणलं की आध्यात्मिक आहे का, तर मग आहे, कारण मला आवडतं. सो जिथे जिथे आपल्याला प्रसन्न वाटतं, तिथे इथे गेल्यावर जिथे आपल्याला सारखं जावंसं वाटतं, जिथे पॉझिटिव्हिटी आहे, सो त्या प्रत्येक ठिकाणी आपण जातो आणि कदाचित अध्यात्म त्याला जोडून असेल.
पण या निमित्तानं स्वामींशी निगडीत ज्या ज्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी तुला जाता येतं. म्हणजे आजचा कार्यक्रमही आपण धरूयात, ते कशा पद्धतीनं असतं? कारण एक भूमिका आपण करत असतो, ती जगत असतो, प्रेक्षक प्रतिसाद देत असतात, पण त्याच्याशी जोडलेल्या विविध गोष्टी या कनेक्ट होत जातो आपण त्याच्याशी, तर ते तुझ्यासाठी कशा पद्धतीनं असतं?
मी सगळं तेच सांगतो ना की हे काय ना, एकतर मुळात मला आवडतं. म्हणजे तू मगाशी प्रश्न विचारलास की आध्यात्मिक आहेस का, सो हे सांगणं फार अवघड आहे आध्यात्मिक आहे की नाही, पण मी सांगितलं की मला आवडतं, मला प्रसन्न वाटतं. जिथे जिथे जेव्हा मी मंदिरात पाऊल ठेवतो मला प्रसन्न वाटतं, जेव्हा मी एखाद्या मठात जातो तेव्हा मला आवडतं, किंवा जसं आज इथे आलो इथे मला आवडतं. सो या मालिकेद्वारे मला जिथे जायला आवडतं ते जायला मिळतंय. सो अजून काय पाहिजे अजून. सो आणि म्हणजे मी ते इतक्या 3 वर्ष आले त्या मालिकेला, हजारोहून जास्त भाग झाले. सो माझं दर 3-4 महिन्यांनी अक्कलकोटला जाणं असतं. सो मला तिथे जायला आवडतं. तिथे पण माझी काही ठराविक ठिकाण आहेत स्पेसिफिक जिथे मला वेळ घालवायला मला प्रचंड आवडतं. सो मी बराचसा तिकडे गेलो की 2-2.5 तास मी तिकडे शांत बसतो. सो तेव्हा फक्त मला असं असतं की मग कोणी बोलू नका माझ्याशी 1-2 तास तरी, आपले मला मग तेवढा एक स्पेस हवा असतो. म्हणजे मी बरं बायको असतं तिला पण सांगतो की शांत बसवा 2 तास, किंवा तुम्ही तुमचं फिरून नाही वाटलं असं, पण मी इथे बसतो, आवडतं मला. सो अशी काही ठिकाणं आहेत आणि ती ठिकाणं ह्याच करता असतात कारण त्या वाईब्स तुम्हाला जाणवतात, त्या खूप खूप ते वेगळं आहे. आणि मी मगाशी म्हटलं की कदाचित अध्यात्म हेच असावं. सो आवडतं मला इथं.
आणि मला वाटतं हीच आध्यात्मिक भावना असेल, भक्तिभावाची भावना या वातावरणात आहे, कारण इथे 18 पादुकांचं दर्शन होतंय आणि सगळं भक्तिमय वातावरण आहे, ते आज इथेही आपण फील करतोय. खूप खूप धन्यवाद तू इथे आलास, हजेरी लावली त्यासाठी. Thank you so much.
Thank you, thank you so much.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.